ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आणि आज नागदिवे बनवणार आहोत. आणि नागदिवे कधी बनवले जातात, का बनवले जातात आणि केव्हा बनवले जातात आणि त्याची पूजा कशी केली जाते ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे.
आई
चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया.
आई हे बघ.
काय रे?
मॅगी.
अरे बापरे, कुणी आणले तुला मॅग्नेट?
बाबांनी बाबांनी नवा आलं.
नवं आणले तुला?
हा.
कधी आणलं रे? हो दाखव बरं.
तुला दाखवतो. हे बघ.
बापरे, चिपकत का रे?
हा.
आणि तू शर्टाचे बटन पण नाही लावले, का नाही लावले बटन? तर आपल्याला नागदिवे बनवायचे आहेत, तर मग चला आपण आता नागदिवे बनवायला किचनमध्ये जाऊया. तर इकडे ओमचं खेळायचं काम चालू आहे.
आई हे बघ, ते लावू जुलीला ते खाली आहे.
हा बापरे, किती सुंदर आहे रे.
हा.
ती कशाला पण चिपकत.
हा.
तू आता किती वेळ खेळणार आहे?
आताच.
थोड्या वेळच खेळणार आहे ना? आता दूध पिलं का अभ्यास करा, ठीक आहे? तर आत्ताच एवढ्यात ओम खेळून आलेला आहे, तर ओमला आता होमवर्क द्यायचा आहे अभ्यास करण्यासाठी. तर मी आता किचनमध्ये आलेले आहे. तर आपण आता काय काय बनवणार आहोत आणि कशा कशाची तयारी करून घेतलेली आहे ते तुम्हाला दाखवते. तर इकडे आपण आता वरण भात लावलेला आहे. तर आपल्याला मुगाचं वरण बनवायचं आहे, त्यासाठी आपण कुकर लावलेला आहे. तर मुगाची डाळ टाकलेली आहे आपण आणि वरण भात आपलं झालेला आहे. तर इकडे आपण आता मेथीची भाजी घेतलेली आहे. तर ही मेथीची भाजी आपण आता कट करून घेऊया. आणि मेथीची भाजी बनवल्याच्या नंतर आपल्याला नागदिवे बनवायचे आहेत. तर नागदिवे कसे बनवायचे ते बी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. तर आता मी कुकर साईडला ठेवून घेते आणि त्यानंतर आपल्याला नागदिवे बनवायचे आहेत. त्यासाठी आपण आता पातेलं गॅसवर ठेवूया आणि आपण एक वाटी येथे आपण पाणी घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आपण आता गूळ टाकूया. तर आपण या वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे, तर याच वाटीने आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. आणि गुळाचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त गूळ हवा असेल किंवा गोड जास्त खात असाल तर तुम्ही जास्त गूळ घातला तरी चालेल. गूळ विरघळत नाही तोपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे आणि चम्मचने हलवत राहायचा आहे, म्हणजे लवकर आपला गूळ विरघळला जाईल. आणि जर बारीक फोडून घेतला तर जास्त वेळ बी लागत नाही गूळ विरघळण्यासाठी. गूळ ही विरघळत आहे तोपर्यंत आपण आता मेथीची भाजी कट करून घेऊया आणि झटपट असं लवकर झालं पाहिजे. तर येथे मी मेथीची भाजी थोडीच घेतलेली आहे बनवायसाठी. तर आपण आता कट करूया, सारी बारीकच कट करायची आहे.
बारीक जर कट मेथीची भाजी केली नाही तर मुलं खात नाहीत, त्यामुळे मग जास्त बारीक करून घ्यायची. आणि एकात एक दोन्ही कामं झाले पाहिजेत, त्यासाठी मग इकडं आपलं गुळणी बी तयार झालेलं आहे. तर आपण आता हा गॅस बंद करूया. तर फ्लेवरसाठी आपण चुटकीभर आपण येथे जायफळ घेतलेला आहे. तर मुगाचं वरण बनवण्यासाठी आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण एक चम्मच तेल घालूया. तर अर्धा चम्मच आपण मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की लगेच आपण आता अर्धा चम्मच जिरे घालूया. जिरेही चांगल्या प्रकारे फुललेले आहेत. तर यामध्ये आपण एक चम्मच लसूण ठोसर असा आपण बारीक केलेला आहे. लसणाला सोनेरी रंग येऊपर्यंत आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर आपल्याला मुगाचं वरण बनवायचं आहे, त्यामुळं मग आपण अशी फोडणी दिलेली आहे. सपक वरण बनवायचं आहे. तर लसणाला सोनेरी रंग आलेला आहे. तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतर थोडंसं आपण परतून घ्यायचं. तर अर्धा चमच हळदी पावडर घालूया. त्यानंतर आपण जे मुगाचं वरण शिजून घेतलेलं आहे ते आपण आता या फोडणीमध्ये ओतूया. तर थोडंसं आपण यामध्ये पाणी घालूया आणि मिक्स करूया. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि या वरणाला उकळी येऊन द्यायची आहे आणि त्यानंतर मग गॅस बंद करायचा आहे. तर आपलं हे मुगाचं वरण पाच मिनिटाच्या नंतर तयार होईल. तर मेथीची भाजी बनवण्यासाठी आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे. तर त्यामध्ये आपण एक चम्मच तेल घालूया. तर तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये आपण एक चम्मच जिरा घालूया. तर जिरा चांगला फुललेला आहे. तर त्यामध्ये आपण आता एक मिरची आपण इथे कट केलेली आहे ती घालूया. पण लसूण ठोसर असा बारीक करून घेतलेला आहे तोही घालूया. तर लसणाला सोनेरी रंग येऊपर्यंत आपल्याला लसूण फ्राय करून घ्यायचा आहे. तर लसणाला सोनेरी रंग आलेला आहे. तर यामध्ये आपण आता मेथीची भाजी घालूया. तर मेथीची भाजी बनवण्यासाठी जास्त काय वेळ लागत नाही, एकदम कवळी अशी भाजी आहे. तर मेथीच्या भाजीमध्ये आपण मुगाची डाळ टाकूया. ही मुगाची डाळ आपण पंधरा मिनिटं पाण्यामध्ये भिजून घेतलेली आहे, म्हणजे लवकर शिजेल. आणि मेथीच्या भाजीवर जर आपण झाकण जर ठेवलं तर मेथीच्या भाजीचा कलर हा चेंज होतो, हिरवा कलर राहत नाही. त्यासाठी आपण यावरती झाकण ठेवायचं नाही. तर मेथीची भाजी शिजल्याच्या नंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि नंतर यासाठी घालायचं आहे की आपल्याला मिठाचा अंदाज कळत नाही, भाजी खूप जास्त दिसते, लगेच मीठ घालायचं नाही, सगळ्यात लास्टला मीठ घालायचं आहे. तर आपली मेथीची भाजी झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करूया.
नागदिवे बनवण्यासाठी येथे आपण बाजरीचं एक कप पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता थोडं थोडं गुळवणी ओतूया. गरम असतानाच हे गुळवणी ओतून घ्यायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं. हे पीठ मळीत असताना एकदम घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे नागदिवे आपले व्यवस्थित तयार होतील. नागदिवे बनवण्यासाठी आपण आता पीठ मळून घेतलेलं आहे. तर आपण आता लगेच नागदिवे बनवायला घेऊया. नागदिवे बनवण्यासाठी आपण छोटासा उंडा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला नागदिव्याचा आकार द्यायचा आहे. तर नागदिवे बनवताना लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार नागदिवे बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी नागदिवा बनवलेला आहे. नागदिवे आपल्याला स्टीम करण्यासाठी येथे आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यावरती आपण चाळणी ठेवलेली आहे. त्या चाळणीला आपण तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपले नागदिवे चिकटले नाही पाहिजे. दहा मिनिटांसाठी आपण आता स्टीम करून घेऊया. कोणत्याही पूजेला सुरुवात करण्या अगोदर आपण आता रांगोळीचं एक स्वास्तिक काढून घेऊया आणि त्या स्वास्तिकवरती आपण आता हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. स्वास्तिकवरती आपण अक्षदाही टाकायचे आहे. त्यानंतर आपण या स्वास्तिकवरती पाट ठेवूया आणि पाटावरती आपण एखादं लाल वस्त्र टाकायचं आहे. पाटाच्या भोवताली आपण आता रांगोळी काढून घेऊया. तर येथे आपण सर्वात आधी एक स्वास्तिक काढलेला आहे आणि त्यानंतर आपण आता रांगोळी काढूया. तर आपले नागदिवे बनवून तयार झालेले आहेत आणि इथे आपण मेथीची भाजी बनवलेली आहे आणि मुगाचं वरण आणि भात आणि नागदिवे बनवलेले आहेत. आणि या नागदिव्यामध्ये आपल्याला फुलवाती येथे आपण साजूक तुपामध्ये फुलवाती बनवून घेतलेल्या आहेत. तर आपण आता त्या फुलवाती या दिव्यामध्ये लावायच्या आहेत आणि काही फुलं घेतलेले आहेत पूजेसाठी, हळदी कुंकू. तर कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. आता हे नागदिव्याचं ताट आहे ते आपण आता पाटावरती ठेवूया आणि हे ताट ठेवल्याच्या नंतर आपण आता फुले वाहून घ्यायचं आहे. तर नागदिव्यामध्ये आपण आता फुलवाती लावूया. तर ह्या तुपामध्ये आपण बनवलेल्या आहेत फुलवाती, अगोदरच बनवून घे. तर अशा पद्धतीने आपण साऱ्या फुलवाती नागदिव्यामध्ये ठेवूया. नागदिव्यामध्ये फुलवाती ठेवलेल्या आहेत, तर आपण आता फुलवाती लावून घेऊया. तर आपल्याला साऱ्या फुलवाती लावून घ्यायच्या आहेत.
तर आपली नागदिव्याची पूजा झालेली आहे. तर नागदिवे आपल्या घरामधले जे पुरुष मंडळी आहे आणि मुलं आहेत त्यांच्या नावाने आपल्याला पाच नागदिवे बनवायचे आहेत. तर असे मी एक जणासाठी पाच, तर आपण ओमसाठी आणि साहेबांसाठी आपण पाच पाच नागदिवे बनवलेले आहेत आणि देवासाठी आपण पाच नागदिवे बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने नागदिवे बनवायचे आणि आपली पूजा करून घ्यायची आहे. तर नागदिव्याची पूजा ही चंपाष्टमीच्या आदल्या दिवशी ही नागदिव्याची पूजा केली जाते आणि चंपाष्टमीच्या दिवशी वांग्याचं भरीत आणि जे कवळे व कांदे असतात आणि कवळा लसूण असतो त्याचं भरीत बनवलं जातं चंपाष्टमीच्या दिवशी. आणि आदल्या दिवशी अशा पद्धतीने नागदिवे बनवून त्याची पूजा केली जाते. तर आपली नागदिव्याची पूजा झालेली आहे. तर ओमला आता कुंकू लावून ओवाळून घेऊया. शंभर वर्ष आयुष्य लाभो तुला. हाय फ्रेंड, ओम माझ्या आईने मला ओवाळलं, सांग बरं.
हाय फ्रेंड, माझ्या आईने बाबा आला.
ओवाळलं. माझं पिल्लू खूप हुशार झालेलं आहे, स्कूलला जातो, अभ्यास करतो. हो ना, करतो ना अभ्यास बेटा तू?
मला आज ट्यूजडे.
आज संडे, आज काय आहे? आज संडे. आज संडेच्या दिवशी नागदिवे बनवले आपण, पूजा केली.
मागे सुट्टी आहे का मला?
हो, आज ओमला सुट्टी.
बाबा हे बघा ते.
काय रे? नागदेवताची पूजा
हा.
हा करावं लागत असती.
अरे लवकर.
बुट नाही काढायचे. काय चाललं तुझं वैशू?
थंडी वाजती. बरा बाहेर मग.
ओम पाय ना मला आत येऊन यायना रे.
नागदिव्याची आपली ही पूजा झालेली आहे आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.